दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये नागरिक उकाड्याने हैराण झालेत. उन्हाचा पारा दिवसानुदिवस वाढत चालल्याने नाशिककर उन्हाच्या तीव्र झळा सोसत आहे. पूर्व मान्सून सरीनंतर हंगामाच्या अखेरीस पुन्हा तापमानात वाढ झाली आहे. नाशिकचा पारा 41.8 डिग्री सेल्सिअसपर्यंत पोहोचला आहे. आर्द्रता 58% तर किमान तापमान 24.4 अंश सेल्सिअस असल्याने नाशिककर उन्हाच्या झळा सोसत आहे. दुपारच्या सुमारास नागरिक घराबाहेर जाणे देखील टाळत आहे. दरम्यान मागचे 2 दिवस पाऊस पडल्याने थोड्याफार प्रमाणात का होईना नाशिककरांना उकाड्यापासून मुक्ती मिळाली होती. परंतु आता पारा 41.8 डिग्री सेल्सिअसवर पोहोचल्याने नाशिककर पुन्हा एकदा उकाड्याने हैराण झालेत. मानसी देशमुख, दक्ष न्यूज, nashik.